कुठलीही भाजी नसली ना तरी पण एकदम टेस्टी लागतात हे मसाला पराठे. घरगुती काळा मसाल्यामध्येच आपण हे मसाला पराठे बनवणार आहोत. तर हे टेस्टी एकदम कोथिंबीरीचे मसाला पराठे कसे बनवायचे करूयात रेसिपीला सुरुवात. नमस्कार, मी Sunita Nannavare आणि Sunita Nannavare या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मसाला पराठा. तर मसाला पराठा बनवण्यासाठी आहे ना मी इथं घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. आपल्याला जेवढे पराठे बनवायचे ना तेवढे घ्यायचे. मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे ना, ह्याच्यात 4 किंवा 5 आहे ना छान असे मसाले पराठे होतील. टाकूया चवीपुरतं मीठ आणि रोज आपण जसं चपातीला पीठ मळतो ना असंच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पाणी टाकून आहे ना पीठ आपण मळून घेऊ. बघा रोजच्या चपातीसारखं आहे ना असं मस्त पीठ मळून घेतलेलं आहे. आता ह्या पिठाला जास्त मळत बसण्यापेक्षा ना झाकून ठेवायचं 10 मिनटं, म्हणजे पीठ छान भिजतं. 10 मिनटं पीठ आपण झाकून ठेवूया. बघा इथं 10 मिनटं झालेले आहेत. पीठ पण आपलं व्यवस्थित असं भिजलेलं असन. 2 मिनटं आहे ना थोडंसं तेलाचा हात लावून आपण पीठ मळून घेऊ. थोडंसं तेल टाकलं आणि हे पीठ आहे ना पोळपाटवरच असं छान मळून घ्यायचं. थोडं छान मऊ पीठ भिजलेलं आहे. चपाती पण करताना ना असं 10 मिनटं पीठ भिजत घातलं ना चपात्या पण आपल्या छान अशा मऊ होतात. आता आपण ह्याचे गोळे बनवून घेऊया. रोजच्या चपातीला जसे आपण गोळे बनवतो ना असेच बनवलेत बघा मी. आपण घेतलेल्या पिठामध्ये ना 5 गोळे झालेले आहेत. आता हे सुरुवातीला मी तुम्हाला 2 पराठे बनवून दाखवणार आहे. आता आहे ना कोरड्या पिठामध्ये हा गोळा थोडासा बुडवून आपण याची चपाती लाटून घेऊया. घाई गडबडीमध्ये ना भाजी वगैरे करायचा असा कंटाळा वगैरे आला ना असा मस्त मसाला पराठा बनवायचा आणि घरच्याच काळा मसाला घेतला ना थोडासा तोच असा वरती टाकायचा चपातीवरती आणि मस्त असा मसाला पराठा बनवायचा, छान टेस्टी लागतो. लावूया चपातीवरती थोडंसं तूप. आता तूप तेल काहीही लावू शकता. इथं मी थोडंसं तूप घेतलेलं आहे. म्हणजे आपण भाजी जरी नसली ना तरी पण हा पराठा आहे ना टेस्टी लागतो, त्यासाठी तूप लावायचं. बघा सगळीकडं असं ब्रशने तूप लावून घेतलं. आता त्याच्यावरती आहे ना टाकूया मसाला. आपल्या मसाल्याला मीठ वगैरे टेस्ट करायची. मीठ कमी असलं ना तर ह्याच मसाल्यामध्ये आहे ना थोडंसं मीठ पण टाकायचं. मसाल्याला मीठ कमी होतं तर मी ह्याच्यामध्ये ना थोडंसं मीठ पण मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हा मसाला एकदम चटपटीत आहे, घरचा काळा मसाला आहे ना, आणि त्याने पराठा मस्त टेस्टी होतो. आपल्याला कसं तिखट पाहिजे ना तसं टाकायचं याच्यावरती. बघा तिखट टाकून घेतलं सगळीकडं की आता आपण याच्यावरती कोथिंबीर टाकूया चिरून घेतलेली.
कोथिंबीर पण टाकून घेतली. आता ही कोथिंबीर आहे ना त्या चपातीला चिटकून बसेल ना, त्यासाठी थोडंसं लाटून घ्यायचं वरून हलक्या हाताने. आता आहे ना आपण याला ह्याचं पराठा आहे ना आपल्याला ट्रायंगल शेपमध्ये बनवायचा आहे. अशी घडी घालून घेऊया. व्यवस्थित ठेवायचं असं घडी घालून. आता ह्याच्यावरती आहे ना थोडंसं कोरडं पीठ टाकायचं आणि हलक्या हाताने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. थोडंसं कोरडं पीठ टाकूया वरून आणि हे हलक्या हाताने आपण पराठा लाटून घेऊ. थोडासा असं हाताने आहे ना प्रेस करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित सगळीकडं पराठा आहे ना छान असा सारखा लाटला जातो. हलक्या हातानेच लाटायचं, म्हणजे आतमध्ये छान त्याला पदर सुटतात ना. थोडंसं टाकूया कोरडं पीठ वरून अजून. सकाळच्या घाईत आहे ना टिफिनला जरी बनवलं ना, दह्याबरोबर टिफिन दिलं तरी पण आहे ना पोटभरीचा नाश्ता होतो हा सकाळचा. नाश्त्याला, टिफिनला, घरी असंच खायला पण तुम्ही बनवू शकता. बघा असा पराठा लाटून घेतलेला आहे. हा पराठा आपण ताटामध्ये काढून घेऊ आणि असाच दुसरा पण पराठा आपण लाटून घेऊया. बघा इथं दोन्ही पराठे ना लाटून झालेले आहेत. आता आपण गॅसवरती मी तवा तापत ठेवलेला आहे. हे दोन पराठे आपण भाजून घेऊ. तव्यावरती आहे ना थोडंसं तूप टाकायचं खाली, पराठा चिटकू नये म्हणून. पहिल्या पराठ्यालाच टाकायचं, दुसऱ्या पराठ्याला नाही टाकलं तरी चालतं. तव्यावरती पराठा टाकून मस्त मीडियम गॅसवरती आहे ना खरपूस पराठा भाजून घ्यायचा. बघा एका साईडने थोडासा भाजला ना थोडंसं तूप टाकू साईडने आपण. तेल लावलं तरी चालतं, पण इथं मी आहे ना पराठ्याला तूपच टाकलेलं आहे. पलटी करून दुसऱ्या बाजूने पण भाजून घेऊया. बघा एक साईडला रंग किती छान आलेला आहे. असा बारीक गॅस ठेवला ना मस्त पराठा खरपूस भाजला जातो. परत थोडंसं तूप टाकू, व्यवस्थित असा हा पराठा दोन्ही साईडने भाजून घेऊया.
मीडियम गॅसवरती छान असा भाजून घ्यायचा पराठा. असं तूप वगैरे व्यवस्थित लावलं ना तर भाजी पण लागत नाही बघा ह्या पराठ्याला, असंच खायला छान टेस्टी लागतं. बघा पराठा भाजून झालेला आहे. पराठा आपण ताटलीमध्ये काढून घेऊ. मस्त छान भाजलाय पराठा. असाच आपण दुसरा पण पराठा भाजून घेऊया. बघा इथं दुसरा पण पराठा आहे ना व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. तूप तेल काही लावून घ्यायचं पराठ्याला. आपण पराठा पण ताटलीमध्ये काढून घेऊ. बघा इथं दोन पराठे मी तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत, बाकीचे पण मी बनवणार आहे. मस्त असे गुबगुबीत मसाला पराठा तयार झालेला आहे. आणि कोथिंबीर मसाला तर एकदम व्यवस्थित आतमध्ये बघा पराठ्याला हे झालेलं आहे, दिसतोय मस्त असं. तर हे ना सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्याला टिफिनला कसंही तुम्ही बनवू शकता. असंच जर भाजी बनवायचा कंटाळा आला तरी पण तुम्ही बनवून खाऊ शकता. तर ही कोथिंबीरीचे मसाला पराठे बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि तुम्ही पण आहे ना मस्त असे चटपटीत पराठे बनवून खा. तर आपली रेसिपी होती आज झटपट असे कोथिंबीरीचे मसाला पराठे. भेटूयात पुढच्या रेसिपीला.